अहिल्यानगर शहरातील कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे, राहणार अकोले, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे यांच्यावर मुंबई येथील एका महिलेने बलात्काराचा गंभीर आरोप केला असून तोफखाना पोलीस ठाण्यात या संदर्भात गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर गुन्हा झिरोने FIR स्वरूपात पालघर जिल्ह्यातील मनोर पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला आहे. दरम्यान पीडित महिलेने 1 कोटीची खंडणी मागितल्याप्रकरणी पोलीस निरीक्षक दराडे यांनी सदर महिलेविरोधात तक्रार अर्ज दिला आहे. गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. गुन्हा दाखल झाल्याने त्यांना निलंबित करण्यात आल्याचे समजते. या प्रकरणाची 3 दिवसापासून पोलीस खात्यात चर्चा होती. कोतवालीचा बलात्काराच्या गुन्ह्यात जाणारा हा दुसरा पोलीस निरीक्षक आहे. यापूर्वी असाच एक प्रकाराचा गुन्हा कोतवालीचे पोलीस निरीक्षक विकास वाघ यांच्यावर झाला होता. थोडक्यात माहिती अशी आहे, संबंधित महिला ही मूळ पश्चिम बंगालची राहणारी असून सध्या ती मुंबईत वास्तव्यास आहे. सदर महिलेने आपल्या तक्रारीत म्हटले आहे की दराडे यांनी तिला लग्नाचे आमिष दाखवत तिच्यासोबत शारीरिक संबंध ठेवले. अहिल्यानगर केडगाव येथील आरती हॉटेलमध्ये व पालघर जिल्ह्यातील एका फार्म हाऊसवर वेळोवेळी तिच्यावर अत्याचार करण्यात आले. नंतर दराडे यांनी तिला आपल्यातील संबंध विसरून जा असे सांगत जीवे मारण्याची व पीडित महिलेवर गुन्हा दाखल करण्याची धमकी दिली असल्याचे संबंधित महिलेने आपल्या तक्रारीत म्हटले आहे. पालघर येथील एका पोलीस ठाण्यात ते नियुक्तीस होते. दरम्यान महिलेच्या तक्रारीनंतर दराडे यांनीही संबंधित महिलेविरोधात पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. संबंधित महिलेने तिच्या सहकाऱ्यांच्या मदतीने आपल्याकडून वेळोवेळी पैसे उकळले असून 1 कोटीची खंडणी मागितली आहे. तसेच वेळोवेळी आपल्याकडून सुमारे 3 लाख रुपयांपर्यंत रक्कम त्या महिलेने घेतली असल्याचा आरोप दराडे यांनी केला आहे. सदर महिलेने अहिल्यानगरपर्यंत पाठपुरावा केला असल्याचे दराडे यांनी फिर्यादीत म्हटले आहे. दराडे यांनी फिर्यादीत म्हटले आहे की 16 सप्टेंबर 2025 पासून 21 सप्टेंबर 2025 पर्यंत संबंधित महिला अहिल्यानगर येथे राहत होती. या काळात तिने वेळोवेळी व्हॉट्सॲपमधून आणि फोनवर बोलून व मेसेज करून ब्लॅकमेल केले. 1 कोटी रुपये द्यावेत, अन्यथा खोटी तक्रार करीन असा इशाराही मॅसेजमध्ये दिल्याचे तसेच या सर्व घटनांचा CCTV record उपलब्ध असल्याचे दराडे यांनी नमूद केले आहे. सध्या हे प्रकरण झिरोने स्वरूपात पालघर जिल्ह्यातील मनोर पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला आहे. तिथेच पुढील तपास होणार आहे. पोलिसांकडून अद्याप अधिकृत प्रतिक्रिया देण्यात आलेली नाही. यात वाढीव कलम लागण्याची शक्यता आहे. लोकसेवक व त्याच हद्दीत पीडितेवर अत्याचार.
सदर प्रकरण कोतवालीतील कलेक्शनच्या वादातून पुढे आल्याची चर्चा आहे. 1 कोटी द्या, अन्यथा तक्रार करीन. प्रताप दराडे यांना संबंधित महिलेने वारंवार पैसे मागितल्याचे, दराडे यांनी संबंधित महिलेचे पैसे पाठवल्याचे पुरावे दराडे यांच्याकडे आहेत. तसेच संबंधित महिलेने दराडे यांना व्हॉट्सॲप मेसेज करीत 1 कोटी रुपये द्या किंवा लग्न करा, अन्यथा मी बलात्काराची तक्रार करीन, असा मेसेज पाठविला होता. या सर्व CCTV व मोबाईल मेसेज पुरावे म्हणून दराडे यांनी तक्रारीसोबत जोडले असल्याचे सूत्रांनी सांगितले. दोन पोलिसांच्या चौकशी शक्यता. दराडे यांना खंडणी मागणाऱ्या संबंधित महिलेला कोतवाली पोलीस ठाण्यातील दोन पोलिसांनीही मदत केल्याची खात्रीशीर सूत्रांची माहिती आहे. त्यामुळे हे दोन पोलीसही चौकशीच्या फेऱ्यात अडकण्याची शक्यता आहे. मेव्हण्याच्या हॉटेलवर होती मॅनेजर. प्रताप दराडे हे डिसेंबर 2023 पासून कोतवाली पोलीस ठाण्यात प्रभारी अधिकारी म्हणून कार्यरत असून त्यांचा मेव्हणा नरेंद्र थोरवे यांचे जुहू मुंबई येथे हॉटेल होते. हॉटेल 2014मध्ये बंद झाले. हॉटेल बंद होईपर्यंत त्या ठिकाणी जनरल मॅनेजर म्हणून अक्षय घाग, मुख्य मॅनेजर म्हणून संतोष दुबे आणि मॅनेजर म्हणून संबंधित महिला कार्यरत होती. डिसेंबर 2014 नंतर हॉटेल बंद झाल्यावर संबंधित महिलेने दराडेंशी सतत संपर्क साधला आणि पैशांची मागणी केली. तसेच त्यांनी पैसे न दिल्यास गुन्हा दाखल करण्याची धमकी दिली, असे दराडे यांनी तक्रारी म्हटले आहे.